आपण पाहतो की हा जो चाळकवाडी टोल प्लाझा आहे, हजारो गाड्या या ठिकाणी जाय करत असतात. पुणे आणि नाशिक हा महामार्ग आहे, ज्या चाकण MIDC या ठिकाणी आहे आणि मोठ्या प्रमाणात मालाची या ठिकाणी वाहतूक होताना दिसते. या ठिकाणी जे काही जुन्नर तालुक्यामध्ये राहणारे लोक आहेत, या लोकांना टोल प्लाझा प्राधिकरणाने एक पास काढायला सांगितलेला आहे. त्याची किंमत 200 रुपये हा रजिस्ट्रेशन फी आहे आणि 200 रुपयामध्ये वर्षभराचा एक पास या ठिकाणी मिळणार आहे. बहुतेक वेळा या ठिकाणी जुन्नर तालुक्यातल्या लोकांचे पैसे या फास्टॅगमधून कट झालेले बऱ्याच वेळा दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वादसुद्धा वाहनधारकांचा आणि टोल प्लाझा प्राधिकरणाचा झालेला आपल्याला दिसतोय. त्यांनी यासाठी यावरती एक उपाय म्हणून 200 रुपयाचा पास काढण्याचं आवाहन तालुक्यातील सर्व जनतेला केलेलं आपल्याला दिसून येत आहे. आपण याबद्दलची माहिती अधिक जाणून घेणार आहोत. या ठिकाणचे टोल प्लाझा प्राधिकरणाचे या ठिकाणी अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. पास मिळणार आहे, काय पद्धत आहे आणि कशा प्रकारे हा पास दिला जाणार आहे, नेमकं काय प्रोसेस आहे आपण जाणून घेणार आहोत. खऱ्या अर्थानं हा एक नवीन नियम आपण चालू करतोय. काय नियम आहे आणि काय येथील प्रवाशांनी काय केलं पाहिजे, वाहनधारकांनी काय केलं पाहिजे?
या पाससाठी ना लोकलच्या माणसांचे पैसे कधी कधी, आता तुम्हाला माहिती असेल आपल्या देशामध्ये ETC प्रणाली चालू झालेली आहे. ETCमुळे काय आहे की लोकांचे पैसे ऑटोमॅटिक फास्टॅगमधून कट होत होते. म्हणजे त्यांना झिरो, म्हणजे त्यांच्यासाठी हा टोलवरती कलेक्शन होत नाही आहे, त्यांना एकही रुपया द्यायचा नाही आहे, तरीसुद्धा ऑटोमॅटिकली त्यांचे पैसे कट होत होते. त्यांचं हे नुकसान होऊ नये म्हणून जुन्नरकरांसाठी कंपनी, म्हणजे आता जी टोल चालवणारी कंपनी प्लस जे नॅशनल हायवे आहे यांचे एक डिस्कशन होऊन आणि लोकल लोक यांचं एक डिस्कशन करून असं हे करण्यात आलं की आपण 0 रुपीचा पास सगळ्यांना इश्यू करायचा, जेणेकरून लोकांचे जे पैसे आहेत त्याचं नुकसान होऊ नये म्हणून. याचं
हा पास देण्याची प्रोसेस काय ना?
पास देण्यासाठी प्रत्येक जो व्हेकल ओनर असेल त्यांच्याकडे लोकलचा काहीतरी पुरावा, जेणेकरून आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा RC आणि व्हेकल याच्यावरती ही लोकलचा असेल, जुन्नर तालुक्यात असेल, त्यांना त्याचं बेनिफिट मिळून जाईल.
कधी कधी काय होतं की आधार कार्ड इथलं असतं, गाडी दुसऱ्या जिल्ह्यातली असते, किंवा आधार कार्ड दुसऱ्या जिल्ह्यात असतं पण माणूस इथला असतो, आधार कार्ड त्याचं इथं चेंज केलं नसतं, पत्ता चेंज केला नसतो, पण RC बुकवरती दुसऱ्या जिल्ह्यातला पत्ता असतो, त्यावेळेस काय करणार आहे?
नाही, आम्हाला येथे दाखवण्यासाठी आम्हाला एक काहीतरी प्रूफ, जुन्नर तालुक्याचा तुम्हाला प्रूफ द्यायचा आहे आणि जो गाडी मालक असेल, गाडीचं ओनर आणि जे आधार कार्ड आहे ते दोन्ही मॅच असायला पाहिजे.
सर्वात महत्त्वाचं काय आहे का, समजा गाडी जर आपली मुंबई ॲड्रेसवर जर असेल किंवा पुणे ॲड्रेसवर असेल, आधार कार्ड त्यांचं जर जुन्नर तालुक्यातलं असेल तर त्या आधारचं सर्टिफाय करून समजा RCवर तेच नाव, आधारवर पण तेच नाव, ते आपण ॲडजस्ट करून त्यांचं इथं रजिस्ट्रेशन करू घेऊ.
त्या सगळ्यांना
त्याला फी किती आहे रजिस्ट्रेशनसाठी?
200 रुपये.
काय चार्ज म्हणजे कशासाठी 200 रुपये फी लागते?
ते सॉफ्टवेअरसाठी. सॉफ्टवेअर आपण आता हे जे आपण सिस्टम केली याला सॉफ्टवेअर आपल्याला नवीन घ्यावं लागलं. या सॉफ्टवेअरसाठी आपल्याला पुढं पण खर्च आहे, कंपनीला खर्च आहे, NHAIला खर्च आहे. या सिस्टममुळं आम्हाला ते रजिस्ट्रेशन फी
काही वाहनधारकांचे असे होते की सगळ्यांना फ्री आहे आणि फ्री पास दिला पाहिजे असं म्हणणं आहे.
काय देतो ना आपण त्यांच्याकडून काही मंथली पैसे घेत नाही. आपण एक वर्षासाठी 200 रुपये फी ठेवलेले आहे, ते पण रजिस्ट्रेशन फी आहे त्यांची. ती का टोल आकारतोय असा विषय नाही आहे, टोलचा विषय इथं नाही आहे. फक्त आपण 0% त्यांना आपण 0 डेबिटचा मेसेज त्यांना पडत जाणार एक वर्षासाठी.
वर्षानंतर काय?
एक वर्षानंतर त्यांना ते रिन्यू करावं लागणार आहे. एक वर्ष त्याचा प्रॉब्लेम असा आहे की समजा आज जुन्नर तालुक्यासाठी आपण फ्री दिलेलं आहे, आज जुन्नर तालुक्यातील गाड्या समजा काही गाड्या अशा बाहेर विकल्या जातील, त्याचा फायदा इथं बाकीच्यांनी नको घ्यायला म्हणून आपण ते रिन्यूसाठी परत एक वर्षाने ते रिन्यूसाठी ठेवलेलं आहे.
त्याला काय स्टिकर देणार का पास देणार का कसे?
स्टिकर वगैरे काय नाही, डायरेक्ट सिस्टमला अटॅच करणार. गाडी नंबर फास्टॅग अटॅच केल्यानंतर ते टोलवरती आल्यानंतर त्यांना 0 डेबिटचा मेसेज पडणार, त्यांना 1 रुपया कुठेही टोल भरावा लागणार नाही.
याची मुदत किती आहे? हे किती दिवसांपर्यंत वाहनधारकांनी?
याची मुदत आता आपल्याला 31 डिसेंबरपर्यंत दिली होती, पण मी वर सिस्टमला किंवा वरचे आमचे जे हेड ऑफिसला आहे ते गव्हर्नमेंटला आहे त्यांना आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे की आम्हाला अजून 10 तारखेपर्यंत मुदत द्यावा. आम्ही आता ते आम्हाला त्यांचा मेसेज येईलच, ते वाढून देतात का नाही देतात आम्ही तसं तुम्हाला कन्फर्म करू.
याच्यासाठी लोकांचा खूप
काय वाहनधारकाला एक टोल प्लाझा प्राधिकरण म्हणून तुमचं काय आव्हान असेल?
आमची तर लोकांना एवढीच रिक्वेस्ट आहे की तुम्ही जास्त आता सध्या तरी एकदम चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 1000च्या वरती गाड्या होऊन गेलेल्या आहेत. आणि बाकीच्या लोकांना पण माझा एक असा हे असेल रिक्वेस्ट आहे की ज्यांची ज्यांचे जुन्नर तालुक्यातील आहेत त्यांनी स्वतः येऊन, प्रवासी आहेत त्यांनी येऊन ह्याचं आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यावं, जेणेकरून त्यांचं यापुढे काही कोणतं नुकसान होऊ नये.
यामध्ये अवजड वाहन आहेत का चारचाकी, कोणकोणत्या वाहनाचा समावेश आहे?
नाही, ह्याच्यामध्ये प्रायव्हेट व्हेकलसाठी आहे. जेवढ्या व्हाईट प्लेटेड गाड्या असतात त्यांच्यासाठी ही दिलेली आहे, कमर्शियल व्हेकलसाठी.
प्रायव्हेट गाडीसाठी आहे, कार आपली कमर्शियल गाडीसाठी हा पास नाही आहे. कमर्शियल गाडीसाठी समजा ज्याचा फास्टॅग आहे त्याला आता वरून गव्हर्नमेंटच्या नियमानुसार त्याला 50% आपल्याला सूट दिलेली आहे जुन्नर तालुक्यासाठी. त्याच्यासाठी ही सिस्टम आम्ही चालवतो.
जर बाय चान्स येथील वाहनधारकांनी हे काढलं नाही, 10 तारखेची मुदत दिली तोपर्यंत जर घेतलं तर पुढं काय प्रोसेस असेल किंवा काय त्यांना चार्ज लागणार?
नाही, चार्ज त्यांचा असा आहे का फास्टॅग त्यांचा रीड होणार, 110 रुपये त्यांना चार्ज लागणार. त्यानंतर ते ऑफिसला आल्यानंतर आपण तर एक 15 दिवस झाले आपण बोर्ड पण लावलेले आहेत, प्रत्येक बूथवर बोर्ड आहे. आपण मीडियाच्या माध्यमातून बाईट पण दिलेले आहे. त्याच्यासाठी माझं एक आव्हान आहे जुन्नरकरांसाठी की त्यांनी ही सिस्टम लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून आपला फायदा इथं घ्यावा, ही विनंती मी त्यांना करतो.
खऱ्या अर्थानं ही जी 10 तारीख आहे, 10 तारखेपर्यंत सर्व वाहनधारकांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन आपल्या वाहनाचं करायचं असं आव्हान या ठिकाणी आपल्याला टोल प्लाझा प्राधिकरणाने केलेलं दिसून येतं. रामदास सांगळे, शिवनेरी न्यूज, चाळकवाडी.